सोलापूरच्या विकासासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे मोठे योगदान लाभत असून 50 लाखांचा निधी देण्यात आला आहे.
विजापूर रोडवरील मोतीबाग येथील श्री रेवणसिद्धेश्वर मंदिर हे एक महत्त्वाचं धार्मिक स्थळ आहे. दरम्यान याच मंदिराच्या सुशोभीकरण कामासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्यानं प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून श्री रेवणसिद्धेश्वर महाराज मंदिर परिसर सुशोभीकरण कामाकरता 50 लाखांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला. या सुशोभीकरण कामाचा शुभारंभ पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे चेअरमन धर्मराज काडादी यांच्या प्रमुख उपस्थितीत इच्छा भगवंताची सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे सर्वेसर्वा मार्गदर्शक लक्ष्मण मामा जाधव यांच्या अध्यक्षतेखाली या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, सिद्धाराम चाकोते, हेमंत चौधरी, आनंद मुस्तारे, सिद्धाराम शिंगारे, शिवराया बुक्कानुरे, सुरोसे काका, अशोक बिराजदार, शोभा गायकवाड, संगीता गायकवाड आदींची उपस्थिती होती. दरम्यान प्रारंभी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, धर्मराज काडादी आणि उपस्थित मान्यवरांनी श्री रेवणसिद्धेश्वर मंदिराची आणि परिसराची पाहणी करून श्री रेवणसिद्धेश्वर महाराजांच्या पूजनानं या मंदिर परिसर सुशोभीकरण कामाच्या फलकाचं उद्घाटन करण्यात आलं. सोलापूर शहराच्या विकासासाठी अजित पवार आणि सुनील तटकरे यांचं खूप मोठं योगदान असल्याचं प्रास्ताविकात किसन जाधव यांनी सांगितलं. या मंदिराच्या परिसराच्या सुशोभीकरणामुळे मंदिराच्या सौंदर्यामध्ये आणखीनच भर पडणार असल्याचं किसन जाधव यांनी यावेळी सांगितलं.
दिवाबत्तीचा पण आम्ही आता या विकास कामामध्ये सोय केलेली आहे, परंतु हायमास्टचा दिव्याचा जरा थोडासा विषय प्रलंबित आहे. या ठिकाणी थोडे काही हायमास्ट आपण उपलब्ध करावं ही देखील या कार्यक्रम प्रसंगी आपल्याला विनंती करतो साहेब. त्याच पद्धतीनं आतील टॉयलेटचा आम्ही या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. आता या महिनाभराच्या कालावधीमध्ये अनेक भक्तगण या ठिकाणी येत असतात साहेब. या ठिकाणी आपण टॉयलेटची सुविधा द्यावी ही आपल्याला विनंती करतो साहेब. आणि आमच्या भागासाठी आपण सातत्यानं सतर्क आहात. आम्ही कोणतंही निवेदन तुमच्याकडे आणल्या आणल्या तातडीनं तो मार्गी लागतो, हा माझा स्वतःचा अनुभव आहे साहेब.
दरम्यान पुढील काळात या परिसराचा विकास किसन जाधव आणि मंदिर समितीच्या वतीनं नक्कीच होईल. किसन जाधव यांच्या प्रयत्नातून 50 लाखांचा निधी उपलब्ध झाला, त्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि किसन जाधव यांचे आभार मानत धर्मराज काडादी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं. या मंदिर परिसर सुशोभीकरण कामाकरता परिसरातील नागरिक आणि भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.